माझी सगळ्यांना विनंती आहे वाणी सर की कृपा करून कुणी याला विरोध करू नये. मी माझ्या मुलाच्या स्मरणार्थ करते, त्याचं नाव अजरामर राहावं म्हणून मी हे सगळं करते. तेव्हा कृपा करून कुणी विनत विरोध करू नका. मी जे हे काय करते निस्वार्थीपणे करते, एवढीच मला सगळ्यांना विनंती करायची बस.
तुमच्या मुलाच्या नावाने त्या इमारतीला नाव द्यावं किंवा त्या ऑफिसला नाव द्यावं असं का वाटतंय?
सर कसं आहे, माझ्या मु माझा सुयोग गेल्यानंतर खरं आमचं सगळ्यांचं सगळं हेच गेलं होतं. काय निव्वळ आणि निव्वळ माझी सून आणि माझी नात हिच्याकडे बघून आज आम्ही दोघंही जगतोय काय, आणि त्याची आठवण राहावी, त्याचे कायम स्मरणात राहावा तो, म्हणून आज आम्ही हे सगळं करतोय. आज तुम्ही पाहताय सर, काय मला बोलता पण येत नाहीये. काय किती आम्ही कसे राहतो आम्हालाच माहिती आहे हे सगळं. काय आम्ही हे सगळं त्याच्यासाठी करतोय, त्याच्या नावासाठी करतोय. आमचा ह्याच्यात काडी मात्र काही स्वार्थ नाहीये सर. काय आणि का करू नये आम्ही त्याच्या नावासाठी? आम्हाला काय करायचं हे सगळं? माझ्या सुनेसाठी आम्ही पाहिजे तेवढं ठेवलंय. माझ्या मुलींना माझ्या मुलींचं सगळं भरपूर आहे आणि मग आम्ही सगळं त्याच्यासाठी करतोय, तर आम्हाला का विरोध करतायत सगळेजण? कृपा करून कुणी आम्हाला विरोध करू नका. माझ्या मुलासाठी करते मी हे, माझ्या मुलासाठी तुम्ही सगळ्यांनी शांत बसा. माझ्या मुलाच्या नावासाठी सगळ्यांनी शांत बसा. काही कोणी त्रास देऊ नका आम्हाला. आम्ही मुळात त्रासात आहोत, खूप त्रासात आहोत. काय आणि अजून कोणी आम्हाला त्रास देऊ नये ही माझी सगळ्यांना कळकळून विनंती आहे.
कोर्टाचा निकाल पण लागलेला आहे.